मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये एक शेळी आणि एक बोकड विक्रीसाठी आहे. हे पहा, सुरुवातीला ही शेळी पहा, बोकड पुढे पाहूया. ही शेळी आहे फ्रेश, 6 दात झालेली, उंची 39 इंच, वजन 50 ते 55 किलो पर्यंत. दुसऱ्या वेताला 15 दिवस गाभण आहे. खाली समजून व्यवहार केला जाईल. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लांबलचक शेळी आहे मित्रांनो. 39 इंच उंची आहे, 6 दात फ्रेश, वजन 50 ते 55 किलो पर्यंत. आणि यानंतर हा पहा बोकड. हा बोकड आहे 2 दात झालेला, उंची 39-40 इंच, वजन 65 किलो. ह्याची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये. दबलेले जाड शिंग पहा, पंच फेस, कानाची लांबी रुंदी एकदम टॉपमध्ये. गाव भिंगार, अहिल्यानगर जिल्हा. मोबाईल नंबर आहे 7385218366. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटीमध्ये शेळी आणि हा बोकडा आहे विक्रीसाठी. धन्यवाद.